नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी मेथीची पातळ भाजी बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी एक जुडी मेथीची पानं घेतलेली आहेत. ही मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर ती बारीक अशी चिरून घेतली आहे. कोणतीही पालेभाजी सुरुवातीला धुवून मगच ती चिरावी. पालेभाजी सुरुवातीला आपण ती चिरून त्यानंतर जर धुतले तर त्यातील जीवनसत्व ते निघून जातात. गॅसवर मी पॅन ठेवले आहे आणि यामध्ये आपण फोडणीसाठी 3 ते 4 चमचे तेल टाकूया. तेल तापल्यानंतर यामध्ये टाकूया आपण 1 चमचा जिरे मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये टाकूया आपण 1 चमचा लसूण पेस्ट आणि तेलामध्ये थोडा थोडा वेळ हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर तेलामध्ये थोडंसं टाकूया आपण हिंग पावडर. इथं मी 4 हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घेतली आहे. तर या लसणासोबत हे देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकूया आपण पाव चमचा हळद पावडर. आता यामध्ये टाकूया आपण ही मेथीची भाजी. मेथीमध्ये कॅल्शियम असते, त्यामुळे आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी ते खूप फायदेशीर आहे. त्यामुळे आपण मेथीची भाजी खाल्ली पाहिजे. मेथीची भाजी थोडीशी आता आपण परतून घेतलेली आहे. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याची अर्धी वाटी मी जाडसर कूट घेतले आहे. तर हे यामध्ये टाकून मिक्स करून घेऊ. मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं असं जाडसर कूट चवीला खूप छान लागते. जर तुम्हाला मेथीच्या भाजीची दाटसर ग्रेव्ही हवी असेल तर शेंगदाण्याच्या कुटामध्ये थोडंसं पाणी टाकून ते मिक्सरला फिरवून त्याची पेस्ट बनवून घ्यावी आणि मग यामध्ये ॲड करावी. यामध्ये आपण आता टाकूया 1 ग्लास पाणी. तर आपल्याला कितपत ग्रेव्ही हवी आहे, कितपत आपल्याला पातळसर हवी आहे त्यानुसार आपण हे पाणी टाकायचं आहे. यामध्ये टाकूया आपण आता चवीनुसार मीठ आणि हे मिक्स करून घेऊ.
ही भाजी अशीच देखील खूप छान लागते, पण या भाजीला आपण तडका देणार आहोत. तर ही भाजी आपण साईडला ठेवून देऊ आणि इथे आपण तडका पॅन ठेवले आहे. यामध्ये टाकूया आपण 1 ते 2 चमचे तेल. इथं लसणाची पेस्ट न बनवता इथं मी लसूण थोडंसं जाडसर कांडून घेतले आहे, तर हे तेलामध्ये टाकून घेऊ. तेलामध्ये छान असं परतून घेऊ. यामध्ये टाकूया आपण 4 सुक्या लाल मिरच्या. हा तडका आपण ह्या भाजीला देऊया. झणझणीत अशी मेथीची पातळ भाजी बनवून आता तयार आहे. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.